नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern Academy. मित्रांनो पहा, T C S and I B P S ने विचारलेले अतिसंभाव्य विरुद्धार्थी शब्द आपण जसेच्या तसे परीक्षेत विचारले होते तसेच्या तसे इथं उचलून आणलेले आहे. तर हे प्रश्न, हे शब्द तुम्ही पाठ ठेवा, जेणेकरून तुम्हाला खूप महत्त्वाचे ठरणार आहे. तर बघा मित्रांनो, काय म्हटलं आहे, स्वच्छ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होतो गडगुळ, स्वहित या शब्दाचा होतो परमार्थ, प्राचीन या शब्दाचा होतो अर्वाचीन. हा प्रश्न, हा शब्द खूप I am P आहे, खूप वेळा विचारलेला आहे. सरस या शब्दाचा होतो नीरस, लक्षात घ्या. त्यानंतर बघा, उन्नती या शब्दाचा होतो अवनती, कर्कश या शब्दाचा होतो संजूल, प्रतिकार या शब्दाचा होतो सहकार. आपण विरुद्धार्थी शब्द पाहत आहोत. गमन या शब्दाचा होतो आगमन, पद्य या शब्दाचा होतो गद्य, सुभाषित या शब्दाचा होतो कुभाषित, अमर या शब्दाचा होतो मृत्यू, अडाणी या शब्दाचा होतो शहाणा. लक्षात घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, अथ या शब्दाचा होतो इति, अजर या शब्दाचा होतो जराग्रस्त, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर बघा, अधिक या शब्दाचा होतो उणे, अटक या शब्दाचा होतो सुटका, अलीकडेचा होतो पलीकडे, अवघडचा होतो सोपे, अंतचा होतो प्रारंभ, अचलचा होतो चल, अचूकचा होतो चुकीचे, अतिचा होतो अल्प, अर्थ होतो अनर्थ, अनुकूलचा होतो प्रतिकूल. संपूर्ण महत्वाचे आहे तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. अडचण या शब्दाचा होतो सोय, अंधकार शब्दाचा होतो प्रकाश, अशक्तचा होतो सशक्त, अपेक्षाभंगाचा होतो अपेक्षापूर्ती, चूकचा होतो बरोबर, चोरचा होतो पोलीस, चिमुकला होतो थोरला, चिरंजीव होतो अल्पजीवी, छोटी होते मोठी, छोटेसेचे होते मोठेसे, जडचे होते हलके, जयचे होते पराजय, जवळची होते लांबची, जगण्याचा होते मरणे, जमाचा होतो खर्च, जबाबदारचा असतो बेजबाबदार, जरचा असतो तर, जलदचा असतो हळू, जाण्याचे येते येणे, भयचा असतो अभय, भसाळाचा होतो मंजूळ, भरतीचा होतो ओहोटी, भानचा होतो बेभाम, भारतीचा होतो अभारतीय, भाग्यवंतचा होतो दुर्भागी, भांडणचा होतो सलोखा, भिकारीचा होतो सावकार, भूकरचा होतो ताहान, भूषणचा होतो दूषण, महालची होते झोपडी, मऊचा होतो टणक, मंदरचा होतो प्रखर, मंजूळचा होत असतो कर्कश, माताचा होतो पिता, माथाचा होतो पायथा, मायचा होतो बाप, मालकचा होतो नौकर, मानचा होतो अपमान, मायाचा होतो द्वेष, माघाराचा होतो सामोरा, मान्यचा होतो अमान्य, म्हाताराचा होतो तरुण, मित्राचा असतो शत्रू, थोराचा असतो धाकटा, थोडेचे होतो जास्त, दयाचा असतो राग, दयाळूचा असतो जुलमी, दाटचा असतो विरळ, दिनचं असतं रात्र, दिवसचं असतं रात्र, दीर्घचं असतं ऱ्हस्व, आस्थाचं असतं अनास्था, आदरचा असतो अनादर, आडव्याचं असतं उभे, आयातचा असतं निर्यात, आंधळाचा असतं डोळस, ओलाचा असतो चुका, इष्टचा होतो अनिष्ट. हा शब्द नोट डाऊन करा, हा खूप वेळा विचारलेला आहे. इमानीचा असतं बेमानी, इच्छाची असते अनिच्छा, इलाजचा असतो नाईलाज, इहलोकचा असतो परलोक, उघडेचा असतं बंद, उच्चचा असतो नीच, उजेडचा असतो काळोख, उदासवानाचा असतो उल्हासित, उच्चचा असतो नीच, उतरणेचा असतो चढणे, उत्तमचा असतो क्षुद्र, उद्घाटनचा असतो समारोप, उदासचा असतो प्रसन्न, दुःखचा असतो सुख, दुष्काळचा असतो सुकाळ, दृष्टचा असतो सुष्ट, देशभक्तचा असतो देशद्रोही, देवचा असतो दानव किंवा दैत्य, दृष्टचा असतो सुष्ट, दोषीचा असतो निर्दोषी किंवा निर्दोष, द्वेषचा असतो प्रेम, धनवंतचा असतो निर्धन, कंगाल, धडक धाकडचा असतो कमजोर, धर्मचा होतो अधर्म, धाडसरचा होतो भित्रेपणा, धुसरचा होतो स्पष्ट, धिटाईचा होतो भित्रेपणा, भ्याडपणा, विशेषचा असतो सामान्य, विद्वानचा असतो अडाणी, विषचा असतो अमृत, विरोधाचा असतो पाठिंबा, विसरणे म्हणजे आठवणे, वेडेचा असतो शहाणा, चा असतो हळूहळू, व्यवस्थितचा असतो अव्यवस्थित, शत्रूचा असतो मित्र, शहराचे असते खेडे, शकूनचा होतो अपशकून, शंकाची असते खात्री, शेवटचा असतो सुरुवात, शिखरचा असतो पायथा, शिस्तचा असतो बेशिस्त, शिक्षा असते शाबासकी, अपेक्षाभंग असतो अपेक्षापूर्ती, अंथरूणचा असतो पांघरून, अग्रजचा असतो अनुज, अनाथचा असतो सनाथ, अतिवृष्टचा असतो अनावी, अधोगतीचा होतो प्रगती किंवा उन्नती, अबोल असतो वाचाळ. हे सर्व आपण विरुद्धार्थी शब्द. अबूचा असतो बेअब्रू, अल्लडचा असतो पोक्त, अवखळचा असतो गंभीर, अवजडचा असतो हलके, आरंभचा असतो शेवट, यशस्वीचा असतो अयशस्वी, यशचा असतो अपयश, येईलचा अर्थ होतो जाईल, योग्यचा असतो अयोग्य, आवडतेचे असते अनावश् नावडते, आवश्यकचा असतो अनावश्यक, तीक्ष्णचा असतो बोथड, तिरकेचा असतो सरळ, थंडचा असतो गरम, रेखीवचा असतो खडबडीत, रिकामे असते भरलेले, लहानपण असते मोठेपणा, लवकर असतो उशिरा, लबाड असतो भोला. पहा मित्रांनो, एवढेही जे काही विचारलेले आहेत ते संपूर्ण विचारलेले आहेत, I am P आहेत आणि टी सी एस किंवा I B P S ने विचारलेले संपूर्ण हे विरुद्धार्थी शब्द अनेक स्पर्धांमध्ये विचारलेले आहेत, तर हे संपूर्ण तुम्हाला पाठ करून घ्यायचे आहे. भेटूया नवीन माहितीसह नवीन प्रश्नासह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.